सावित्रीबाईंची फूल जाईचे ही कविता आपणापुढे सादर करत आहे. फूल जाईचे पाहत असता, फूल जाईचे पाहत असता, ते मज पाही मुरका घेऊन, ते मज पाही मुरका घेऊन. सफेद रंगी गंध मनोहर, सफेद रंगी गंध मनोहर, प्रफुल्ल होई जाई हरकून, प्रफुल्ल होई जाय हरकून. हास्य गोडवे नजर लाजरी, हास्य गोडवे नजर लाजरी, उठे काहूर मज मनातून, उठे काहूर मज मनातून. पंचदलाचे सुरेख फुलते, पंचदलाचे सुरेख फुलते, जणू बोलते मनात शिरुनी, जणू बोलते मनात शिरुनी. म्हणे त्यास मी काय हवे तुझ, म्हणे त्यास मी काय हवे तुझ, एक विनंती ते करी हासून, एक विनंती ते करी हासून. करी आग्रह मजला फुलते, करी आग्रह मजला फुलते, जवळ घेई मजशी तोडून, जवळ घेई मजशी तोडून. रीत जगाची कार्य झाल्यावर, रीत जगाची कार्य झाल्यावर, फेकून देई मजला हुंगून, फेकून देई मजला.